नमस्कार भावांनो, आपला सर्वांचा लाडका रुत्समनो हिंदकेसरी बकासूर उद्या होणाऱ्या वडगाव हवेली तालुका कराड या मैदानासाठी सज्ज झालेला आहे. त्यामुळे साहजिकच सर्वांना प्रश्न होता की आपल्या बकासूरचा पैरा कोणासोबत आहे, हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर मित्रांनो, काल झालेल्या लिंब मैदानामध्ये आपल्या बकासूरने उत्तेजनार्थ बक्षीस मिळवला, म्हणजे तृतीय क्रमांकाचा मानकरी आपला बकासूर झाला होता. त्याआधी मित्रांनो एक तारखेला मुळशी केसरी मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी झाला होता. तर मित्रांनो, उद्या देखील आपल्याला वडगाव हवेली तालुका कराड ह्या मैदानात आपल्याला बकासूर पळताना दिसणार आहे. म्हणजेच काय, नवीन वर्षात पहिल्या पाच दिवसामध्ये लगातार तीन मैदानात पळताना दिसणार आहे. एक तारखेला मुळशी केसरीमध्ये पळताना दिसला, तीन तारखेला आपल्याला लिंब मैदानात पळताना दिसला, आता उद्या वडगाव हवेली मैदानात पळताना दिसणार आहे. त्यामुळे नवीन वर्षात पहिल्या पाच दिवसात लगातार तीन ठिकाणी आपल्याला बकासूर पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, उद्या वार रविवार दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होत आहे. माननीय श्री जगदीश जगतापदादा यांच्या वाढदिवसानिमित्त हे मैदान आयोजित केलेलं आहे. मैदानाचं ठिकाण आहे मौजे वडगाव हवेली, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे. तर मित्रांनो, येथे बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. प्रथम क्रमांक एक लाख रुपये, द्वितीय क्रमांक पंच्याहत्तर, तृतीय पासष्ट, चतुर्थ पन्नास असे मित्रांनो बक्षिसं आहेत. तर मित्रांनो, उद्या होणाऱ्या मौजे वडगाव हवेली मैदानात आपल्याला बकासूर शंभर टक्के पळताना दिसणार आहे. त्यामुळे साहजिकच सर्वांना प्रश्न होता की बकासूरचा पैरा कोणासोबत, तर मित्रांनो बकासूरचा पैरा असणार आहे मैब्या किंवा तांबवेचा सर्जा. मित्रांनो, रुत्समे हिंद केसरी जोडी बकासूर आणि मैब्या ही जोडी उद्या आपल्याला कदाचित वडगाव हवेली मैदानात पळताना दिसणार आहे. जर मैब्या नसला तर तांबवेचा सर्जा देखील असू शकतो. मित्रांनो, बकासूरचे पैरे तुम्हाला माहिती आहे, जास्त करून लोकलच असते. उद्या वडगाव हवेली तालुका कराड येथे मैदान होत असल्यामुळे जास्त शक्यता आहे मैब्याच पैरा आहे. जर मैब्या नसला तर तांबवेचा सर्जा देखील असू शकतो. तर मित्रांनो, नक्कीच उद्या देखील टॉपच पैरा आहे बकासूरचा, मैब्या किंवा सर्जा असू दे, दोघेही टॉपचेच नंदी आहे. म्हणून उद्या देखील आपल्याला बकासूरला गुलाल किंवा एक नंबर नक्कीच मिळेल. धन्यवाद मित्रांनो.